धन्यवाद मोरेजी. यानंतर दुसरे बोधाचार्य आणि धम्म चळवळीतील कार्यकर्ते आदरणीय मंदारामजी शिंदे यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर.
विश्वकल्याणाचा मध्यम मार्ग सांगणारे तथागत महाकारुणिक भगवान बुद्ध आणि विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून तमाम भारतीय बौद्धांची एकमेव धर्ममैत्री संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षका आदरणीय महाउपासिका ममता सागर हिराताई आंबेडकरजी, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव विश्वनाथ आंबेडकर साहेब आणि राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या आंबेडकरी वारसांच्या विचारांना वंदन करून आज दिनांक 10/2/2025 दिवंगत केशरबाई आढाव या मातेचा आज जलदान विधी आहे आणि या प्रसंगी या मंचकावर उपस्थित आदरणीय भुंजेजी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्मान सावलेताई, शाखा क्रमांक भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्ष तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते कमलाकर साहेब आणि ज्यांनी विधी संपन्न केला त्या आयुष्यमाननी पवारताई आणि संपूर्ण आव्हाड परिवार आणि उपस्थित सर्व धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक विभागातील सर्व कार्यकर्ते, सर्वांच्या प्रती पहिले जय भीम. अनित्यावत संखारा उपादवय धम्मिनो उपजित्वा निरुजंती तेसंग उपसमोसको. बुद्ध म्हणतात सारे संस्कार अनित्य आहेत, नश्वर आहे. जे जे निर्माण होत आहे ते ते नष्ट होत आहे. हा निसर्गाचा नियम आहे, विश्वाचे विधान आहे आणि या निसर्गाच्या नियमाला अनुसरूनच आज आपल्यामधून केसरबाई आढाव ह्या 95 वर्षाचं परिपूर्ण असं आयुष्य जगलेलं आहे आणि त्या गेलेल्या आहे. परंतु त्यांनी आपल्या मागे त्यांचे विचार ठेवलेले आहे आणि त्या विचारानेच आज त्यांचा परिवार हा प्रगती करत आहे.
सांगायचा मुद्दा असा आहे की जेव्हा दुष्काळ पडला 70-71ला आणि बाबासाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे जर आपणाला गुलामगिरी संपवून टाकायची असेल तर आपण आपले खेडेगाव सोडले पाहिजेत आणि शहराकडे वळलं पाहिजे. त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण हाकेला हो म्हटलं आणि आपले खेडेगाव सोडून दिले आणि आपण शहराकडे आलो. आणि खरंच शहराकडे आल्यानंतर आपलं पोट भरू लागलं आणि पोट भरल्यानंतर धम्मकार्य काय असतं हेही आपल्याला सुचलं आणि त्या धम्मकार्यासाठी विहार लागतात हे कळलं आणि तेव्हा आपला समाज जागृत झाला आणि तिथे जिकडे जागा मिळेल तिकडे लिगली अनलिगली काय होत नाही, कब्जे करून त्या ठिकाणी आपण आपलं बस्थान बांधलं. मग धम्मकार्यासाठी आपण जागा शोधली आणि मग त्याच्यातून आपले जे काय संस्कार निर्माण झाले, आज तीच पिढी आज पुढे येताना दिसत आहे. आज त्या केसर मावशीच्या घरामध्ये जवळजवळ 2-4 असे वकील तयार झालेले आहेत आणि खरंच त्यांचं अभिनंदन करावं वाटतं. तरी मी एवढं सांगेल, आज जरी त्या परिपूर्ण आयुष्य जगून जरी गेल्या असल्या तरी या आढाव परिवारामधील अत्यंत जुन्या आणि जाणत्या अशा त्या मावशी त्या घरात नाही आहेत. ही खंत, ही उणीव केव्हाही भरून निघणार नाही हे मला माहिती, आपल्याला माहिती आहे. त्या मातेचं त्या घरात असणं इतका मोठा आधार होता त्या आढाव परिवाराला, एवढं मोठं बळ होतं आणि ते आता नाही आहेत. परंतु परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, जे आज आहे ते उद्या नसणार आहे. मला एक आठवण येते की 80-81मध्ये जागृतनगरला असताना जेव्हा आपण शिबिर लावलं होतं भारतीय बौद्ध महासभेतर्फे महिला धम्मोपासिका शिबिर, आणि त्या शिबिराच्या समारोपाला आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर त्या उपस्थित झाल्या होत्या. आणि त्यावेळेला ह्या मावशी आमच्या सासूबाई सरोबाई शिंदे आणि ह्या माताजी त्यांचं फार संगत होती चांगली. आणि तेव्हा ह्यासुद्धा त्या होती कार्यकारिणी, सगळी कार्यकारिणी, त्या कार्यकारिणीबरोबर ह्यासुद्धा बाई होत्या आणि यांनी उत्तम प्रकारे ती महिला शिबिर सांभाळलं होतं. 81-82चं मीराताई आंबेडकर त्यावेळी उपस्थित होत्या, त्या कार्यक्रमाला आल्या होत्या. तर ती एक आठवण आहे. जवळजवळ 50 महिला त्या शिबिराला भरलेल्या होत्या आणि त्यांचं उत्तम प्रकारे नियोजन करणे आणि त्यांची व्यवस्था करणे, भिक्खू संघही आला होता, त्याचाही त्यांचा सहभाग होता. अशा या सतत धम्म चळवळीमध्ये त्या केसरबाई असायच्या, सतत पुढे असायच्या. आणि या अडाणी महिलामुळंच मला वाटतं या धम्माची चळवळ ही गतिमान झालेली आहे. जरी त्यांची भाषा शुद्ध नसेल, जरी त्यांचं पालीचं उच्चारण शुद्ध नसेल, परंतु त्या आजच्या घडीला सगळ्याच महिला आमच्या साबळेताई, पारखेताई, आणखी सर्वच महिला आमच्या पालीमध्ये उत्तम प्रकारे बुद्धवंदने केसर पंचशीलपासून तर संपूर्ण सूत्रपठण आणि वंदना घेत असतात आणि सगळे कार्यक्रम परिपूर्ण करत असतात. तर या प्रसंगी मी जास्त वेळ घेणार नाही, खूप बोलणारे आहे. पुन्हा एकदा माझी भारतीय बौद्ध महासभा शाखा क्रमांक 1 संघर्षनगर आणि घाटकोपर आणि माझा शिंदे परिवार यांच्या वतीने मी केशरबाई आढाव यांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद मंदारामजी शिंदे साहेब.